नवीन कांद्याची आवक पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर या कांद्यासाठी कलर जे आहे ते आपण पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर नवीन कांदा देखील पाहायला मिळते. तर कलर देखील आहे. त्याचबरोबर पूर्ण वाळलेला कांदा या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हा कांदा आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवट आपले सर स्वागत करत आहे. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. नवीन कांद्याची बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात आवक होताना पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार लहान चिंगळी कांदा पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. तर या कांद्यासाठी साधारणतः तेरा रुपयापासून ते पंधरा रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये चिंगळी कांदा पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची मोठ्या प्रमाणावरती बाजारामध्ये आवक आपल्याला दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान कांद्याचे दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी या कांद्यासाठी तेरा ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. तर क्वालिटीनुसार आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नवीन कांद्याची आवक जे आहे ते साधारणतः आपल्याला बदल्या मालासाठी नवीन कांदा जे आहे ते पाच रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला नवीन कांद्यासाठी मोठ्या प्रमाणावरती कमी असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता थोडंसं कलर असलेला कांदा पाहायला मिळतो. तर नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती दिवसेंदिवस बाजारामध्ये होत असताना पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता खराब माल देखील या ठिकाणी पावसाने भिजल्यामुळे दर जे आहे ते या कांद्याचे मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याला देखील दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती कमी पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर या कांद्यासाठी कलर जे आहे ते आपण पाहू शकता. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर नवीन कांदा देखील पाहायला मिळते. तर कलर देखील आहे. त्याचबरोबर पूर्ण वाळलेला कांदा या ठिकाणी आपल्याला नवीन कांद्याची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हा कांदा आहे. मार्केटमध्ये साधारणतः एक ते दोन वक्कल अशा क्वालिटीमध्ये पाहायला मिळतात. तर या कांद्यासाठी पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर सरासरी साधारणतः दर जे आहे ते कांद्यासाठी क्वालिटीनुसार दर जे आहे ते वीस ते तीस रुपयापासून या अशा क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर आवक भरपूर आहे. त्याचबरोबर नवीन कांद्याचे दर जे आहे ते सरासरी वीस ते तीस रुपयापर्यंतच्या दरम्यान पाहायला मिळतं. एखादा दुसरं वक्कल जर सोडलं साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तर तीस रुपये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन कांद्यासाठी देखील दर पाहायला मिळते.
त्याचबरोबर जुन्या कांद्याची आवक पाहू शकता. तर जुन्या कांद्यासाठी दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये तर या गोलटी कांद्यासाठी, अशा क्वालिटीच्या गोलटी कांद्यासाठी साधारणतः पस्तीस ते बत्तीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी बरोबर आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर जुन्या कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये आज जुन्या कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. एकंदरीत बाजार भावाचा जर विचार करता साधारणतः दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक देखील कमी जास्त होत आहे. त्याचबरोबर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः जुन्या कांद्याला तसेच नवीन कांद्याला दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये बादल्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून जुन्या मालासाठी, जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना या व्हिडिओचा फायदा होईल.